नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती 2024मध्ये कधी करायची आहे हे बघणार आहोत. तर पहा, कॅलेंडरवर दत्त जयंती ही 14 तारखेला दिली आहे. शनिवारी 14 तारखेला दत्त जयंती दिली आहे आणि आपल्या स्वामींच्या केंद्रानुसार दिंडोरी प्रणित सेवेनुसार दत्त जयंती ही 15 डिसेंबरला साजरी करायची आहे. आता बऱ्याच जणांचे कमेंट्स होते की ताई, दत्त जयंती 14 तारखेला आहे, तुम्ही 15 तारीख कशी सांगता? तर बघा, गाणगापूरमध्ये दत्त जयंती ही एक दिवस अगोदर साजरी केली जाते, म्हणजेच 14 डिसेंबरला गाणगापूरमध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. आता ह्या वर्षी पौर्णिमा तिथी ही 2 दिवस आली आहे. पौर्णिमा ही 14 तारखेला शनिवारी दुपारी 4:51 सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा 15 तारखेला रविवारी दुपारी 2:31 संपणार आहे. ज्यावेळेस 2 दिवस पौर्णिमा येते त्यावेळेस हा प्रश्न निर्माण होतो, परंतु ज्या वेळेस पौर्णिमा ही एक दिवस येते त्यावेळेस त्याच दिवशी सर्वत्र दत्त जयंती साजरी केली जाते. आता 14 तारखेला पौर्णिमा दुपारी लागत असल्यामुळे संध्याकाळी दत्त जयंती ही रोहिणी नक्षत्रावर गाणगापूर येथे साजरी केली जाते. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी 14 तारखेला संध्याकाळी दत्त जयंती साजरी केली जाते. तुम्ही 14 तारखेला संध्याकाळी दत्त जयंती साजरी केली तरी चालणार आहे. आणि स्वामींच्या केंद्रामध्ये दत्त जयंती ही पौर्णिमेच्या सकाळी म्हणजेच 15 तारखेला दुपारी 12:39 साजरी केली जाते. बघा, प्रत्येक वर्षी दुपारी 12:39 दत्त जयंती ही साजरी केली जाते. तुम्ही जर का केंद्रात जाणार असाल तर तुम्ही यावेळेत दत्त जयंती साजरी करू शकतात. घरी देखील तुम्ही 15 तारखेला दुपारी 12:39ला दत्त जयंती साजरी करू शकतात. त्याचप्रमाणे बऱ्याच परिसरामध्ये आजूबाजूला गावात दत्त जयंती ही 15 तारखेला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी देखील साजरी केली जाते. मग 15 तारखेला तुम्ही दत्त जयंती दुपारी साजरी केली तरी चालेल, संध्याकाळी साजरी केली तरी चालेल. आणि ज्यांना 14 तारखेला ही साजरी करायची असेल त्यांनी 14 तारखेला संध्याकाळी साजरी केली तरी चालणार आहे. कारण आपण सूर्याने बघितलेली अमावस्या, सूर्याने बघितलेली पौर्णिमा ही ग्राह्य धरत असतो.
आणि त्यानुसार सूर्याने पौर्णिमा ही 15 तारखेला बघवलेली आहे, बघितलेली आहे. उगवत्या सूर्याने बघितलेली पौर्णिमा म्हणजे 15 तारखेची पौर्णिमा आपण ग्राह्य धरायची. याच दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. त्यामुळे आपण 15 तारखेला दत्त जयंती दुपारी साजरी केली तरी चालेल, संध्याकाळी साजरी केली तरी चालेल आणि ज्यांना 14 तारखेला संध्याकाळी साजरी करायची असेल त्यांनी 14 तारखेला साजरी केली तरी चालणार आहे. पौर्णिमा तिथी ज्यावेळेस 2 दिवस येते त्यावेळेस हा भ्रम तयार होत असतो. त्याच वेळेस फक्त ही शंका निर्माण होत असते. ज्यावेळेस पौर्णिमा एका दिवसाची असते त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी त्याच दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. दत्त जयंती कशी साजरी करायची, कुठल्या कुठल्या सेवा करायच्या याविषयीचा व्हिडिओ लवकरच चॅनेलवर येईल. तो पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.